और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प तीन मधील शांतीनगर इथे असलेल्या श्री स्वस्तिक होंडा मोटरसायकल विक्री दुकानाबाहेरून चोरीला गेलेल्या मोटरसायकल पोलिसांनी अवघ्या काही दिवसात शोधून काढली आहे. या प्रकरणात तिघा आरोपींना अटक करण्यात आली असून चोरीस गेलेल्या दोन मोटरसायकलींसह तीन लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सात सप्टेंबर रोजी दुकानाबाहेर विक्रीसाठी ठेवलेली Honda S P one sixty मॉडेलची मोटरसायकल चोरीस गेल्याची तक्रार मध्यवर्ती पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे, पोलीस निरीक्षक तुकाराम पादीर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश काळे, पोलीस उपनिरीक्षक विलास मालशेटे, पोलीस हवालदार जितेंद्र चौधरी, सुभाष सूर्यवंशी, प्रशांत धुळे यांनी गोपनीय माहितीच्या आधारे सखोल तपास करून केलाय. तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्हीच्या आधारे माग काढून पोलिसांनी त्यांना कल्याणपूर्वमधील वालधुनी परिसरातून ताब्यात घेतलाय. अटक आरोपींची नावं साहिल गोरे, सनी साळवे आणि सुमित खुपटे अशी आहेत. पोलिसांनी अटक आरोपींकडून स्वस्तिक शोरूममधून चोरीस गेलेल्या दोन मोटरसायकल तर अन्य एका शोरूममधून चोरी केलेली एक मोटरसायकल जप्त केली आहे. एकूण तीन लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
अ, आदेश श्याम म्हात्रे यांचं शांतीनगरला शोरूम आहे मोटरसायकलचं. त्याच शोरूममध्ये काय काम करणारी त्यांची मुलं होती, त्या मुलांनी ज्याच्या नंबर प्लेट नाही आहेत, बिगर नंबर प्लेटच्या गाड्या अ, यांना मा- मालकाला माहीत न होता घेऊन गेले. दोन गाड्या त्यांनी मोटरसायकल अ, त्या शोरूममध्ये घेऊन गेले आणि एक बाहेरून घेऊन गेले. अशा बिगर नंबर गाड्या प्लेटच्या गाड्या विकण्यासाठी, जेणेकरून त्या नंबर नसल्यामुळे कुणाला लक्षात येऊ नये या दृष्टीने काढून अ, त्यांनी बाहेर विकण्याचा प्रयत्न केला. याबद्दलची आम्हाला अ, माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या अधिकारी आम्ही अ, तिन्ही आरोपींना अटक केलं. त्यांच्याकडून मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत आणि त्यामुळे इतरही काही गाड्या जप्त केलेल्या आहेत. अ, पुढील शो शोध सुरू आहे.
सर, या चोरी मागचा उद्देश काय होता तुमचा?
अ, यांच्या चोरी की मालकाला माहीत होणार नाही, कारण गाड्याचा नंबर प्लेट नाही, त्यामुळं आपले ते अ, हे पचून नाही चोऱ्या, अ, हा त्याच्यातला उद्देश होता.
विशेष म्हणजे हे आरोपी शोरूममध्येच कामाला होते. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.